नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा. धोकादायक विजा होणार आहेत आणि विजासहित वादळी पाऊससुद्धा होणार आहे. कालचं दृश्य पाहायला गेलं तर जालना, नागपूर, कोरबा ह्या भागातून ढगाळ वातावरण आणि पावसाची शक्यता, पाऊस झालेला दिसून येते. जबलपूर ह्या साईडला विजाच्या कडकडासह पाऊस झालेला दिसून येते. सोलापूर, सांगली, हुबळी ह्या भागात ढगाळ हवामान होतं आणि इकडे हावेरी कर्नाटकातला भागातून बघायला गेलं तर पाऊस हलका मध्यम पाऊस झालेला दिसून येत आहे. एकंदरीत कालच्या तुलनेत आज पाहायला गेलं तर आजची जे आहे, काल जसं की नाही उत्तर भागातून, उत्तर नांदेड या भागातून ढगाळ हवामान, पावसाचे वातावरण तयार झालेलं, आज त्या ठिकाणी <clears throat> भयानक असा वादळी वाऱ्यासहित पाऊस पडण्याची शक्यता आहे. साधारणतः कालच्या भागात ह्याच भागातून शिवनी, वाराशिवनी ह्या भागातून, तसेच वर्धा, उमरेड, नांदेड, अहमदपूर ह्या भागातून विजेच्या कडकडासह वादळी पाऊस साधारणतः झालेला दिसून दाखवत आहे. तसेच कमी दाबाचं एक क्षेत्र आपल्या पश्चिम बाजूला सुद्धा तयार होताना दाखवत आहे आणि चंद्रपूर, आदिलाबाद ह्या भागात सुद्धा पावसाची हजेरी, नागपूर परिसर, गोंदिया परिसरामध्ये पावसाची हजेरी होणार, म्हणजे पाऊस हे जोरातच पडणार आहे असं हे दाखवत आहे. कमी दाबाचं क्षेत्र जे आहे अरबी समुद्र आणि तसेच महाराष्ट्राच्या निम्म्या भागापर्यंत पश्चिम बाजूने व्यापला गेलेला आहे आणि द्रोणीय स्थिती आणि त्यामुळे आज <clears throat> या ठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे. तो भाग आता पुढे सांगणारच आहे, पण सांगली, छत्रपती संभाजीनगर ह्या भागातून कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं दाखवत आहे. लवकरच आज नांदेड, पुसाड, आदिलाबाद, चंद्रपूर परिसरातून पावसाची शक्यता, म्हणजे पावसाचं वातावरण तयार होणार आहे आणि तिथून पुढे सर्वत्र ढगाळ हवामान तर राहणारच आहे. तिथून पुढे चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, चिंदवारा, परत उत्तर भागातून, महाराष्ट्राच्या थोडेसे उत्तर भागातून, विदर्भ पट्ट्यातून आणि तसेच तिथून रामगुंडम, चंद्रपूर हा असा जो पट्टा आहे ह्या पट्ट्यातून मध्यम ते काहीसा जोरदार वादळी वाऱ्यासहित पाऊस होणार आहे. आणि या वाऱ्यामध्ये वाऱ्याचा वेग तरी अधिक असेलच, ते दाखवेन पुढे मी तुम्हाला. तसेच हा पट्टा मंगळूर, सांगलीपर्यंत असा थोडासा विस्तारित आहे, पण ह्या भागातून सांगली म्हणा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता थोडी कमी आहे, पण पुसाड, नांदेड, इकडे सोलापूर पट्टा, अकलूजपर्यंत त्याचा सांगलीच्या काही भागापर्यंत पावसाचं म्हणजे वातावरण तयार होणार आहे. आणि पाऊस शक्यतो इथं हलका जरी पडणार असला अकलूज, सोलापूर, लातूर पडला तर हलका पडेल इकडं पाऊस. पण इतर पट्ट्यात जे चंद्रपूर भागातून गडचिरोली, चंद्रपूर, आदिलाबाद ह्या भागातून पाहायला गेलं तर विजाच्या कडकडासह वादळी मुसळधार मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागपूर, गोंदिया परिसरातून अमरावती, अकोलापर्यंतसुद्धा त्याचा विस्तार असणार आहे. एकंदरीत वातावरण ज्यावेळी पावसाची निर्मिती होईल त्यावेळी वातावरण दुसरंच तयार होतं, त्यामुळे वाऱ्याची दिशासुद्धा बदलते. वाऱ्याची दिशा उंचावरचे ढगाचे जे वारे आहेत असं आपण म्हणतो, वरचे वारे, उंचावरचे जे वारे आहेत ते वाऱ्यामध्ये वादळी स्वरूप असणार आहे. मालेगाव, नंदुरबार, जळगाव आणि इकडे वलसाड, नाशिक ह्या परिसरातून वादळी वारे सुटण्याची शक्यता, म्हणजे उंचावरच्या ढगातून वादळी वारे असण्याची शक्यता जास्त आहे. जी ढग आहेत, ढग तयार होतात पावसाचे, त्यात वादळी वारे होणार आहे. म्हणजे एकंदरीत कमी दाबाचे क्षेत्र आणि खाली वरच्या बाजूला वादळी वारे असणार आहेत, त्यामुळे गारपीट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे इकडे जमिनीलगतचे वारे पाहायला गेलं तर जमिनीलगतचे वारे असं सांगतात की मध्यम ते जोरदार स्वरूपाचे वारे गडचिरोली आणि इकडे पुणे साईडला, परत मुंबईच्या किनारपट्टी, कोकणपट्टीत मध्यम ते जोरदार वाऱ्यांची, कोकण किनारपट्टीला जोरदार वाऱ्या असणार आहे आणि पुणे, खेड ह्या भागातून सुद्धा अहमदनगरपर्यंत आणि वैजापूर ह्या परिसरात मालेगाव, धुळे, पुसाड वादळी वारे असणार आहेत. आणि तिथून पुढे पाहायला गेलं तरी कमी दाबाचं क्षेत्र पाऊस पडताना तयार होईल. नांदेड, अकोला, नागपूर, जळगाव, छत्रपती संभाजीनगर ह्या भागातून एक कमी दाबाचा पट्टा द्रोणीय स्थिती तयार होईल आणि त्या भागातून चंद्रपूर, गडचिरोली ह्या भागातून मुसळधार वादळी वारे, मुसळधार पाऊस तर असणारच आहे थोड्या वेळासाठी, पण वादळी वाऱ्यांचा वेगसुद्धा जास्त असणार आहे. आणि इकडे विजांचा कडकडाट जर पाहायला गेला तर विजाचा कडकडाटसुद्धा ह्याच भागातून असणार आहे. त्या भागात तुम्ही सावध राहा, म्हणजे ह्या भागातील लोकांनी सावध राहायला पाहिजे. चंद्रपूर, आसिफाबाद आणि गडचिरोली, देसाईगंज, कापसी, उमरेड ह्या जे आताही दाखवते लाल गुलाबी टेटमार्ग दाखवतो, गोंदिया, कवर्धा, अमरकंटक ह्या भागात वीज पडण्याची शक्यता जास्त दाखवत आहे. म्हणजे विजांचा कडकडाट जो आहे, विजाचा परिसर म्हणतो, त्या भागातून दिसून येत आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.